Welcome, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर spi nashik हे मुलींसाठी महाराष्ट्रामध्ये या जून 2023 पासून स्टार्ट झालेलं आहे. तर spi nashik म्हणजे काय आणि दहावी मधील मुलींसाठी संधी कशी आहे आणि NDA साठी तयारीसाठी याचा उपयोग कसा का होऊ शकतो आणि spi नाशिकची काय हिस्ट्री आहे किंवा कशा प्रकारे हे का महत्वाचं आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर याच्याबद्दल पहिली सुरुवात करूया की जसं spi Aurangabad याचं नाव आपण ऐकलं असेल की औरंगाबाद या ठिकाणी आहे की दहावी मधून 60 पोरांना निवडून ते तयारी करतं, 11वी 12वी मुलांची प्रिपरेशन करतं की जे महाराष्ट्रातल्या मुलांसाठीच असतं आणि ते NDA साठी तयारी करून घेतं. ते आतापर्यंत चालू होतं 1977 पासून साधारण. परंतु आता मुलींसाठी पण घोषणा झाली होती त्याच धर्तीवर सेम त्याच प्रकारचं मुलींना पण NDA start झालं होतं आणि त्याप्रमाणे NDA ची मुलींची तयारी करण्यासाठी महाराष्ट्रातल्या मुलींसाठी स्पेशली NDA महाराष्ट्रातल्या मुलींसाठी स्पेशली spi nashik याची घोषणा झाली होती आणि ते त्याचे फॉर्म येतील का नाही आपलं या वर्षी निश्चित नव्हतं, परंतु क्लिअरिटी आलेली आहे. यासाठी त्यांची जाहिरात पण आलेली आहे. तर spi nashik हे नाशिक या ठिकाणी सुरू झालेलं आहे. SPI चा अर्थ आहे सर्व्हिसेस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट, की UPSC च्या अंतर्गत घेतली जाणारी महत्वाची एक्झाम आहे NDA, की जी 12वी मध्ये विद्यार्थ्यांना असते, पण त्याचं जे प्रिपरेशन आहे हे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आज मुलांचं तर करत होतं आतापर्यंत औरंगाबाद या ठिकाणी, आता मुलींसाठी पण स्पेशली नाशिक या ठिकाणी त्यांनी चालू केलेलं आहे. तर जून 2023 साठी याचा प्रवेश असणार आहेत. हे प्रवेश एका एंट्रन्स एक्झाम मधून होणार आहेत. एंट्रन्स एक्झाम नंतर इंटरव्ह्यू या माध्यमातून 30 मुलींसाठी सुरुवातीला फक्त त्याच्यामधून प्रवेश असणार आहे. त्याची जी काही प्रवेश परीक्षा असते 150 मार्काची, 8वी 9वी 10वी सिलेबस याच्यामध्ये आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. तर आपण आज बघूया या व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दल जी काही जाहिरात आली त्याच्याबद्दल बघूया, त्याबद्दल चर्चा करूया. तर स्क्रीनला दिसत आहे आपल्याला gateway to NDA for girls of Maharashtra, Maharashtra शासन अशा पद्धतीची याची जाहिरात आहे. तर girls services prepare institute Nashik की जे एनकरेज करत आहे गर्ल्सला to join the defence forces as officers of government of Maharashtra. तर हा पहिला कोर्स आहे, म्हणजे पहिलीच बॅच असणार आहे मुलींची. त्याच्यामध्ये जी क्वालिफिकेशन आहे की अनमॅरिड फिमेल, की ज्यांचे डोमासाईल जे आहे ते महाराष्ट्रामधले रहिवासी असेल किंवा बेळगाव, कारवार, बिदर ह्यातली पण विद्यार्थी मुलीं त्यामध्ये सहभागी होऊ शकतात. डेट ऑफ बर्थ महत्वाचे. आता हा डेट ऑफ बर्थ फॅक्टर फार महत्वाचा आहे. ज्या मुली इयत्ता 10वीला सध्या आहेत आणि त्यांची डेट ऑफ बर्थ 1 जुलै 2006 ते 31 डिसेंबर 2008 यांच्या दरम्यान आहे. बघा, ज्या मुली 10वीला आहेत कोणत्याही मीडियम मध्ये असतील, परंतु त्यांचा जो बर्थ डेट आहे त्यांची 1 जुलै 2006 ते 31 डिसेंबर 2008 यांच्या दरम्यान किंवा या डेटला असेल तर 100% आपण अर्ज भरू शकताय. ह्यासाठी काय एंट्रन्स एक्झाम असणार आहे. ह्यासाठी काही फिजिकल फिटनेस पण दिलेले आहे की ज्यामध्ये कमीत कमी उंची जी आहे 152 सेंटीमीटर, कमीत कमी वजन 42.5 किलो. त्याचबरोबर महत्वाचे काही जे क्रायटेरिया असतात जसं NDA साठी, UPSC साठी जे काही डोळ्यांची पॉवर आहे ते जे काही NDA साठी ठरलेले आहे त्या पद्धतीचा जो 6x6 ratio वगैरे या सगळ्या डोळ्यांच्या सगळ्या गोष्टी फिजिकल चेकिंग मुलांचं इंटरव्ह्यू नंतर पण केलं जातं आणि त्यानंतर सिलेक्शन होतं. म्हणजे फिजिकल फिटनेस जो UPSC ला NDA ला आहे तोच फिटनेस इंटरव्ह्यू नंतर मुलांचा केलेला असतो. तर रिटन एक्झामिनेशन ह्यासाठी जी काय फॉर्म भरायचा आहे, हा फॉर्म रजिस्ट्रेशन दिले त्यांनी 12 मार्च 2023 पर्यंत भरायचा आहे. 12 मार्च पर्यंत फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी वेबसाईट दिलेली आहे www.girlspinashik.com. आता ही जी वेबसाईट आहे आम्ही चेक केलेली वेबसाईट अजून स्टार्ट नाही झालेली बहुतेक, किंवा एरर आहे त्याला, आता ते ओपन झालेलं नाही. पण ओपन झाल्यानंतर एक पुढचा व्हिडिओ आम्ही आणणार आहे, त्याच्यामध्ये फॉर्म कसा भरायचा याच्याबद्दल पण या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती मिळेल. त्यामुळे आपण या व्हिडिओला आताच सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करू शकता, म्हणजे पुढचा अपडेट आपल्याला यामध्ये मिळून जाणार आहे. तो ते 12 मार्च पर्यंत फॉर्म भरायचे. ही वेबसाईट आहे त्याची www.girlspinashik.com. Okay, आता ह्याची जी एक्झाम असणार आहे फॉर्म भरल्यानंतर ती 9 एप्रिल 2023 ला मुलांची एक्झाम आहे. ह्या एक्झाम 150 प्रश्न 150 मार्काला आहेत, एक प्रश्न 1 मार्काला आहे. 7वी 8वी 8वी 9वी 10वीचा सिलेबस त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये 75 मार्काचं मॅथ्स आहे, उरलेलं 75 मार्कामध्ये 25 मार्काचं सायन्स आहे, 25 मार्काचं इंग्लिश आहे, 25 मार्काचं SST आहे. या पद्धतीचा सिलेबस याचा असतो. तो याचे जे काही पेपर वगैरे याच्या अगोदरचे मुलांना मिळत नाहीत किंवा याच्या आज बाहेर उपलब्ध नसतात, जसे spi औरंगाबादचे आहे तसंच spi हे मुलींचं पण असतंय. तो हे पहिलीच बॅच आहे मुलींसाठी spi nashik मधली. त्याचे हॉल तिकीट आहे 30 मार्च पर्यंत विद्यार्थ्यांना मिळून जाणार आहे. एक महत्वाची सुरुवात आज spi nashik माध्यमातून मुलींसाठी स्पेशली महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे, की जे महाराष्ट्र गव्हर्नमेंट पाऊल उचलले मुलींसाठी NDA ची प्रिपरेशन करण्यासाठी. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटलेला, ही माहिती कशी वाटलेली आहे आपण इथं कमेंट करू शकता, लाईक करू शकता. आणि जे पुढचा अपडेट आहे ज्याच्यामध्ये हा फॉर्म कसा भरायचा याच्याबद्दल पण आम्ही आणणार आहोत, त्याबद्दल आपण ह्याला सबस्क्राईब, शेअर आणि शेअर करू शकता ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत. त्याचबरोबर याची जी आता जी तयारी आहे येणाऱ्या 9 एप्रिलला तर मुलांची एक्झाम आहे SPI ची, तर त्यासाठी जे प्रिपरेशन असतं ते पण आमचं चालू असतं. एक एक महिन्याच्या फास्ट मोडमध्ये एक बॅच पण असतात. पण या सगळ्या स्पर्धा परीक्षा नेमका काय असतात ह्यासाठी एक माझा फ्री वेबिनार पण असतो. आपल्याला तो वेबिनार जॉईन करत असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिंक मिळून जाईल, त्याच्यामध्ये आपला ग्रुप जॉईन होईल. तिथे तुम्हाला ते त्या दिवशी त्याच्या दिलेल्या तारखेला संध्याकाळी 8 वाजता मिटिंग घेत असते लाईव्ह, तो तुम्हाला या स्पर्धा परीक्षेची माहिती मिळून जाईल आणि बाकीची आमची माहिती आम्ही त्या ठिकाणी देत असतो. या सर्व गोष्टी याच्यामध्ये आहेत. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटलेला आपण खाली कमेंट करू शकता, लाईक करू शकता. धन्यवाद. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.